सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते, परंतु यावर्षी सततच्या पावसामुळे तालुक्यातील पीक परिस्थिती धोक्यात आली आहे. सध्या कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. सततच्या पावसामुळे कापसाचं पीक अति पावसामुळे लाल झालंय. तसंच कापसाला लागणारी फुलफुगडी गळून गेल्यानं कापसाच्या झाडाला कैऱ्या कमी लागल्यानं यावर्षी कापसाच्या उत्पन्नात सत्तर टक्के उत्पन्न घटणार असून कापूस लागवडपासून आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागला आहे. आत्ता कापूस वेचणीचा खर्च वेगळा लागणार, खर्च निघतो की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार तुटपुंजी मदत देतं त्यापेक्षा नाही दिलेली बरी अशी खंत युवा कापूस उत्पादक शेतकरी सचिन पाटील यांनी व्यक्त केली आहे.
कापूस लागवड केलेली आहे आपण आणि या क आज कापूस वेचणी सुरू आहे.
हं.
काय परिस्थिती आहे कापसाची?
पावसाची खूप वाईट परिस्थिती आहे. सततच्या पावसामुळे अ, जे फुल फुगडी लागणारी होती ती आता परत तर काहीच दिसत नाही त्याच्यावर आणि जी अगोदर लागली होती ती जास्त पावसामुळे संपूर्ण बुरशी लागल्यामुळे ती खाली पडून गेलेली आहे.
आणि आणि जे लाग पाहिजे, आता जो उत्पन्न येणार आहे ते क ते किती येईल आणि लागलेला खर्च किती आहे?
हं. अ, आता माझं कमीत कमी आठ नऊ एकर कापूस आहे. दोन अडीच लाख रुपये खर्च लागलेला आहे आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर अ, सरासरी मागच्या वर्षापेक्षा पन्नास ते सत्तर टक्के घट आहे.
घट आहे.
म्हणजे समजून घ्या तुम्ही दोन तीन क्विंटल सरासरी ॲव्हरेज येईल.
येईल आणि त्याला अजून काय भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
हो. भाव भावाचे उत्पन्न नाही तर भाव काय जास्त बी राहिला आणि कमी बी राहिला तर उत्पन्नच नाही आहे तर भावाचा विचार करून काही फायदा नाही.
काही फायदा नाही. म्हणजे जो लागलेला खर्च आहे तो निघेल निघेल का तोही निघणार नाही.
बस बस तेवढा. काय तरी निघायला पाहिजे एवढी अपेक्षा आहे. लागलेला खर्च.
आता वेचणीला जे मजुरं लावलेले आहे तो तो खर्च आणखी वाढेल.
हां. तो वाढेल, वेचणी खर्च बी वाढून जाईल.
आणि कापसाचे बरेचसे जे झाडं आहे ते लाल झालेले दिसत आहेत.
हो, ते जास्त पाण्यामुळेच आहे ना सततच्या पाऊस.
सततचा पाऊस.
हो.
मग शासनाने काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही मदत दिली पाहिजे असं काय असं वाटतं का आपल्याला?
काय आता सरकार <laughs> काय मदत देऊनही एवढी तुटपुंजी मदत असते तर ती न दिलेली बरी.
न दिलेली बरी.
हां.